जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मन हेची राम जनी मेघश्याम, देही आत्मा राम पाहे डोळा, पाहुनिया डोळा स्वरूपी मुरावे, वाचेसी असावे राम नाम. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांपुढे नतमस्तक होऊन त्यांना वंदन करते. तुम्हा सर्व श्रोत्यांना अभिवादन करते आणि आत्मारामाच्या शेवटच्या निरूपणाला सुरुवात करते. इथे आत्तापर्यंत जे जे घडलं त्याचाच त्याचा अनुभव जो आला त्याचं वर्णन शिष्य सद्गुरूंजवळ करत आहे. आणि त्याच वेळेला मायाजाळातून माणूस कसा सुटत नाही आणि मी कसा अडकलो होतो याचंही वर्णन तो करतो. तेव्हा शिष्य म्हणतो, प्राणियांस माया सुटेना, अभिमाने त्रिपुटी तुटेना, वृत्ती स्वरूपी फुटेना, स्फूर्तिरूपे श्रीराम. जे माया जाळी पडिले ते ईश्वरासी चुकले, ते प्राणी सापडले वासना बंधनी श्रीराम. माणूस या मायाजालातून काही सुटत नाही. जेवढं सुटायचा प्रयत्न करतो ना तेवढं तो अडकतच जातो. मी माझे या भ्रमामुळे तो त्याच्यात अडकतो. त्याचं दृश्यावरती प्रेम असतं. मी पाहणारा, दृश्यवस्तू वेगळी, अशा द्वैतामुळे त्रिपुटीचा नाश होत नाही. त्रिपुटी नष्ट झाल्याशिवाय ब्रह्मज्ञान होत नाही.
अहंकाराने जीव कर्ता, कर्म, क्रिया यामध्ये अडकतो, त्यालाच त्रिपुटी म्हणतात. मायेतून सुटून त्रिपुटीचा नाश झाल्याशिवाय मनाचं उन्मन होत नाही, वृत्तींची निवृत्ती होत नाही. त्यामुळे तो मायेत अडकून राहतो. नश्वर पसाऱ्यामध्ये अडकल्यामुळे त्याला ज्ञान होत नाही. असं जे वासना बंधनामध्ये अडकलेले आहेत ते आणखीनच अडकत जातात आणि ते ईश्वर दर्शन, आत्मज्ञान, प्राप्ताची प्राप्ती या सगळ्यापासून दूरच राहतात. जयाचे दैव उदेले, तयास ज्ञान प्राप्त झाले, तयाचे बंधन तुटले निस्संगपणे श्रीराम. जयाचे दैव उदेले, संचित, प्रारब्ध, क्रियमाण, दैव या सगळ्या गोष्टी आहेतच. मनुष्य त्याच्यामध्येही गुरफटलेला असतो. संचित म्हणजे अनेक जन्मात केलेली चांगली वाईट कर्म. प्रारब्ध म्हणजे ती फळं भोगण्यासाठी परिपक्व होऊन तयार झालेलं जे असतं त्याला प्रारब्ध असं म्हणतात. आणि हे प्रारब्ध भोगण्यासाठी त्याप्रमाणे देह मिळतो. क्रियमाण म्हणजे वर्तमानकाळी चालू असलेली कर्म. ज्यांचं प्रारब्ध चांगलं आहे, पूर्व सुकृत चांगलं आहे, त्यांचे दैव उदयाला येतं, त्यांच्या जन्माचं सार्थक होतं. त्याचं जे बंधन आहे ते बंधन निस्संगत्वामुळे तुटून जाऊ शकतं. खरं ते बंधन नाही याची त्याला जाणीव होते आणि त्या अवस्थेचं वर्णन खरं म्हणजे सद्गुरू करतात. पण सद्गुरू करण्यापूर्वी आपण एक परमपूज्य सद्गुरुदास महाराज यांनी दिलेलं उदाहरण आहे, ते खूप छान आहे. ते म्हणतात, केळीचा घड झाडाला पहिल्यांदा लागतो, तो पहिल्यांदा कच्चाच असतो, ते आपण त्याच्या सालीवरनं ओळखतो की नाही. आणि सालीवर जर कीड वगैरे असली तर जंतुनाशकाची फवारणी करतो. सालीवरनंच केळी पिकल्याचंही समजतो. आधी त्या झाडाची पूर्ण मशागत करायची, मशागत झाल्यानंतर त्याच्यावरती ते घड लागणार, फळ लागणार, त्या फळ पिकण्याची प्रक्रिया होणार आणि नंतर आपण ते केळी खाणार. आता ती केळं म्हणजे ते खातो आपण, ते हातात दिल्यानंतर आपण कोणताही विचार मनामध्ये न आणता साल काढून टाकतो आणि केळं खातो.
<coughs> कारण तेच फक्त ग्रहण करण्यासारखं आहे. तसंच शरीर आहे ते साल आहे. मन आणि शरीराची मशागत करायची, वासनांची कीड त्याला लागू द्यायची नाही आहे. उपासना साधना यांची फवारणी त्याच्यावर करायची. एकदा का मन परिपक्व झालं, मनाचं उन्मन झालं की ते शरीरापासून आपोआप वेगळं होतं आणि स्वरूप दर्शन होऊन ब्रह्मसत्य जगन्मिथ्या हा अनुभव आपल्याला येतो. शरीर आणि देह त्यावेळेला असले तरी विदेह स्थिती प्राप्त होते. जसं सालींवर प्रक्रिया करतो त्यावेळेला ओळखतो की हे केळं कच्चं आहे, आता पिकलेलं आहे. नंतर साली काढून घेतो आणि केळ्याचा फक्त स्वाद घेतो. तसं त्या आत्मस्वरूपाचा फक्त स्वाद घ्यायचा असतो. कारण इथे अज्ञानाचं अंधत्व जे आहे ते गळून पडलेलं आहे. ज्ञानाचं बंधत्वसुद्धा तिथे राहिलेलं नाही. आता आहे तो फक्त स्वाद घेणं आहे. आणि तो स्वाद घेणं म्हणजे आत्मानुभूती घेणं आहे. समर्थ याच्या पुढे असं म्हणतात, सर्व साक्षी तुर्या अवस्था तयेचाही तू जाणता, म्हणून तुझ निस्संगता सहजची आली श्रीराम. आपणासी तू जाणसी तरी तू ही नव्हेसी, मी तूपणाची कायेसी मातस्वरूपी श्रीराम. जाणता आणि वस्तू दोन्ही निमाल्या उर्वरी तू, मी तूपणाची मातू जेथे नाही श्रीराम. अरे आत्तापर्यंत तू जे सांगतोयस ना, आता ही सगळी तुझी तुर्या अवस्था आहे, ती ज्ञानाचीच अवस्था आहे, सर्वसाक्षी अवस्था आहे. तुरीय अवस्था म्हणजे अहम ब्रह्मास्मी याचं ज्ञान, ते तुला ज्ञान प्राप्त झालं आहे. त्यामुळे तुझ्यामध्ये निस्संगतासुद्धा आलेली आहे. अनासक्ती प्राप्त होऊन सहजावस्था प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून सद्गुरूंनी जे आधी सांगितलं होतं, म्हणजे मी जे तुला आधी सांगितलं होतं, म्हणून संग निस्संगातीत होऊन राहे, त्याचा आता प्रत्यक्ष अनुभव शिष्याला येतोय. जेव्हा आपल्याला आपण जाणतो, म्हणजे पाहावे आपणासी आपण, ही अवस्था प्राप्त होते, तेव्हा जाणण्याची वृत्तीही विरून जाते. मी व तू म्हणजे ज्याला जाणायचे ते, तो, तू, जाणणारा मी, असं काही द्वैतच राहत नाही. मीतूपणाची केली बोळवण असं दत्ताच्या आरतीमध्ये आपण म्हणतो. इथे मीपणा शिल्लक नाही, त्यामुळे तूपणा येतच नाही. सर्वत्र एकरूपता, अद्वैत निर्माण झालेलं आहे. ती अद्वैतानुभूती म्हणजेच मोक्ष आहे. उन्मनी अवस्था प्राप्त झालेली आहे, तेच तुझं स्वरूप आहे असं यापूर्वी समर्थांनी आपल्याला सांगितलं होतं. आता असो हे शब्द पाल्हाळ, तुझे तुटले जन्ममूळ, काजे नाशिवंत सकळ, तुआमदर्पण केले श्रीराम. जे जे जाणोनी टाकिले, ते ते नाशिवंत राहिले, तुझे तुझ प्राप्त झाले अक्षयपद श्रीराम. आता हा शब्दाचा फापट पसारा पुरे झाला. तू मला सर्व नाशिवंत अगदी तुझ्या अहंकारासह विवेकबुद्धीने सर्व अर्पण केलेलं आहे. ही सर्व माया नश्वर आहे हे तू जाणलंयस. त्यामुळे जन्माला कारणीभूत असणारी वासनाच तुझी नष्ट झालेली आहे. तुझं जन्म मरण हे चक्रही नष्ट झालंय. वासनेच्या मुळे जन्म प्राप्त होतो आणि जन्म आहे त्याला जातसही ध्रुवर मृत्यू, याप्रमाणे मृत्यूही आहे. पण मुळामध्ये तुझ्या वासना आता वासच करत नाहीत. ज्या वासना वासच करत नाहीत त्या वासना आता तुझ्या नष्ट झालेल्या आहेत. आता फक्त तुझं शाश्वत स्वरूप आत्मतत्व तुला प्राप्त झालंय, प्राप्ताची प्राप्ती झाली आहे. ऐसे बोले मोक्षदानी, ऐकोन शिष्य लोटांगणी, निस्संदेह स्वरूप मिळणी, दोघे एकची झाले श्रीराम. ऐसा कृपाळू स्वामी राव, आदि पुरुष देवादिदेव, शिष्यासन जपदी ठाव, ऐक्यरूपे दिधला श्रीराम. मोक्षप्राप्ती करून देणारा हा मोक्षदानी सद्गुरू, त्याचे हे सगळे शब्द ऐकताच सत्शिष्यांनी सद्गुरूंच्या चरणी लोटांगण घातलं. दोघंही एकरूपच होऊन गेले. स्वामी कृपेचा लोट आला, मज सरोवरी सामावला, अशी शिष्याची परिपूर्ण अवस्था झाली. ऐकोन शिष्य लोटांगणी, शिष्यांनी सद्गुरूंना लोटांगण घातलं आणि दोघं एकाच पदाला पोचले. पण म्हणून शिष्यांनी आपलं शिष्यत्व सोडलं नाही. दोघे जण सारखेच आहोत असा विचार केला नाही. शंकराचार्य म्हणतात, भावाद्वैतम सदा कुर्यात, क्रियाद्वैतम न करी कित.
अद्वैतम त्रिषु लोकेषु नाद्वैतम गुरुणा सह. तिन्ही लोकांमध्ये अद्वैत असतं. म्हणजे गुरु शिष्यात सुद्धा द्वैत आता राहिलेलं नाही, हे खरं आहे. गुरु आणि शिष्य एकरूपच झालेले आहेत. खरं म्हणजे गुरुबरोबर कधीही अद्वैत असता कामा नये. गुरुनी पण तरीसुद्धा एक लक्षात ठेवायचं की सद्गुरूंनी कितीही शिष्याला आपल्या पदापर्यंत नेलं तरी दोघे एकची झाले असं म्हटलं असलं तरी शिष्यानी त्यांचं स्थान आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे पक्कं ओळखलं पाहिजे. इथे परिपूर्णरित्या त्यांचं स्थान वरचं आहे हे गृहीत धरूनच वागलं पाहिजे. क्रियाद्वैतम न करिश्चित. म्हणजे इथे कसं असतं, भावाद्वैतम सदा कुर्यात. जसं बा एखादा कुत्रा आहे तर कुत्र्याला काही सिंहासनावर आणून बसवायचं नाही आहे, त्याला पोळी खायला द्यायचीच आहे, ती त्याला ताटलीमध्ये दिली तरी तो खाणारच आहे. पण आपण जर राजाला द्यायचं झालं तर त्याला मात्र सुवर्णपात्रामध्ये छानपैकी वाढवून सिंहासनावरती बसवून मग पुढे त्याला खायला द्यायचे. अशा पद्धतीने क्रिया करताना आपल्याला काही वेळेला वेगळे वेगळेपणा जाणवतो, त्या क्रिया आपल्याला तशा कराव्या लागतात. हा व्यवहार झाला. पण मुळामध्ये गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये द्वैत राहता कामा नये, तो खरं कळसाध्याय आहे. ते खरं आपलं स्वरूप परब्रह्म स्वरूप प्राप्त करणं आहे. त्या गुरुशी एकरूपत्व येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अद्वैतम त्रिषु लोकेषु, खरं जर पाहिलं तर सगळीकडे बघितलं तर अद्वैत तत्वच आहे. सर्व नामरूपानी वेगळं असलं तरीसुद्धा सगळीकडे ते तत्व मात्र एकच आहे, ते अद्वैत स्वरूपात आहे. एकम एव अद्वितीय. तसंच गुरु आणि शिष्यात सुद्धा द्वैत राहता कामा नये. अगदी व्यावहारिक उदाहरण द्यायचं झालं तर वडिलांच्या चपला मुलाला येऊ लागल्या म्हणजे मुलगा बापाचा मित्र बनतो. म्हणजे बापानी मुलाला जरी मित्रासारखं वागवलं, वडिलांनी मुलाला जरी मित्रासारखं वागवलं तरी मुलांनी हे आपले वडील आहेत या आदरभावनेने त्या मानानेच त्यांना वागवलं पाहिजे, अशा तऱ्हेने त्यांनी सांगितलेलं आहे. या ग्रंथाला फलश्रुती नाही, कारण ऐहिक फलश्रुती पुत्रपौत्र धनधान्य समर्थांना मान्यही नाही, त्यामुळे इथे फलश्रुती नाही आहे. आणि फलश्रुती ऐकायला शिष्य वेगळ्या पणाने राहिलाच नाही आहे, दोघे एकची झाले.
हे दोघेही जर एकच झाले तर कुणी कुणाला फलश्रुती सांगायची? आणि फलश्रुती घेऊन शिष्याला तरी काय करायचं आहे? आता तो सुद्धा पूर्णात पूर्णमिदमच झालेला आहे, त्याला त्याचीही गरज नाही आहे. त्यामुळे पुढे त्यांनी असं म्हटलंय, जो शिष्य स्वामी शरण गेला तेणे जन्म सार्थक केला, आणि संदेहा वेगळा झाला तो वेदासी दुर्लभू श्रीराम. ग्रंथ संपता स्तुती उत्तरे बोलता ती अपारे, परी अर्थासी कारण येरे येरा चाड नाही श्रीराम. परब्रह्मस्वरूप परमेश्वर सद्गुरू यांनी शिष्याला ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी ऐक्यरूपाने स्वस्थान दिलं. जो शिष्य स्वामींना आत्मनिवेदनपूर्वक शरण जातो, ज्याचा काहीही संदेह राहत नाही, जो निसंशय ज्ञान प्राप्त करतो, भ्रांतीतून बाहेर पडल्यामुळे त्याच्या जन्माचं सार्थक होतं. वेदाध्ययनाने सुद्धा किंवा वेदांना शरण जाऊन सुद्धा जे निर्माण मिळणार नाही असा दुर्लभ योग शिष्याला सद्गुरूंना शरण गेल्याने झालेला आहे. ग्रंथसंपता स्तुती उत्तरे बोलता ती अपारे. वा वा वा, काय खूप छान ग्रंथ सांगितला. समर्थना रोखठोक आहेत, त्यामुळे ग्रंथाच्या शेवटी समर्थांचा रोखठोकपणा आपल्याला नक्की प्रत्ययास येतो. ग्रंथ समाप्तीने ते कृतार्थ होणार नाही आहेत. मुळामध्ये समर्थांना कृतार्थ व्हायची गरजच नाही, ते कृतकृत्यच आहेत आणि कृतार्थही आहेत. कुणाला कृतार्थ व्हायचं आहे? साधकाला कृतार्थ व्हायचं आहे. त्यांना ग्रंथाच्या स्तुतीची अजिबात अपेक्षा नाही. अहो वा, काय तुम्ही छान ग्रंथ लिहिला, आम्हाला अगदी त्यातनं सगळं ज्ञान झालं, असं म्हणण्याची काही गरज नाही. तर ही स्तुतीसुमनं उधळण्याची काहीही गरज नाही असं ते म्हणतायत आपल्याला. म्हणजे ग्रंथ संपता स्तुती उत्तरे बोलता ती अपारे. ग्रंथ संपल्यानंतर सगळेजण म्हणतात खूप छान सांगितलं बरं का, आम्हाला अगदी समजलं, अगदी छान वाटलं. हे सगळं ठीक आहे, पण ही सद्गुरूंना अपेक्षाच नाही आहे. त्यांना ग्रंथाच्या स्तुतीची मुळीच अपेक्षा नाही. उलट शिष्यानी त्याचं मनन चिंतन आचरण करून त्याचा अर्थ लक्षात घेऊन तो मनावर बिंबवून अपरोक्ष ज्ञान प्राप्त करणं अपेक्षित आहे.
त्यामुळे त्या पद्धतीने रोखठोकपणे त्यांनी सांगितले, उगीच स्तुती उत्तरं बोलण्याची काही गरज नाही आहे. उलट मी म्हणतोय याचा अर्थ समजावून घ्या, त्याचं मनन चिंतन करा आणि अपरोक्ष ज्ञान मिळवण्यासाठी त्याचा उपयोग करा. नुसती स्तुती सुमन ग्रंथ छान आहे, सांगितला छान म्हणण्याचं काही कारण नाही. समर्थांना स्तुती कुणी करावी याची अपेक्षाही नव्हती. निष्काम कर्म करणारे ते होते. त्यामुळे लोकांमध्ये काही बोलबाला होईल का वगैरे याची अपेक्षाही नव्हती. आम्ही अपेक्षा ठेवतो म्हणून अपेक्षाभंगाचं दुःख येतं, म्हणून अपेक्षाच माणसाने ठेवू नये. आपलं कर्तव्य आपण पार पाडावं आणि ते निस्पृहपणे पार पाडावं. आपल्याला जेवढं कळलंय तेवढं ज्ञान दुसऱ्याशी द्यावं. त्यातलं काही कमी अधिक असतं, त्रुटी असतात, हे मान्य आहे, कारण संपूर्ण ज्ञान कुणालाच नसतं. ते एकम एव अद्वितीय असं परब्रह्म आहे. पण त्याला प्राप्त करण्यासाठी आपल्याला अनेकांकडनं अनेक प्रकारचं ज्ञान समजावून घेणं, ऐकणं हे महत्त्वाचं आहे. श्रवण ही पहिली पायरी आहे आणि त्यानंतर ते आचरण करणं आपल्या हातात आहे. अपरोक्ष ज्ञान प्राप्त करणं आपलं आपल्यालाच अपेक्षित आहे, ते दुसरं कोणीही करणार नाही. आदरणीय वरदानंदांच्या पुस्तकात वाचलं होतं, ते सहज आठवलं. धुंडा महाराज यांनी एकदा कीर्तनामध्ये सांगितलं होतं, म्हणजे धुंडा महाराज म्हणाले, कीर्तन संपलं, अत्यंत प्रसिद्ध होते कीर्तनकार, छान कीर्तन सांगायचे, खूप लोकांची गर्दी असायची त्यांच्या कीर्तनाला. ते म्हणाले, कीर्तन संपलं की नमस्कार करायला लोकांची एवढी एकच एक झुंबड उडलेली असते. अर्थात कीर्तनकाराच्या प्रती आपली आदराची भावना व्यक्त करण्याचं ते प्रतीक असतं. चांगलं झालं हो, उत्तम तत्त्वज्ञान आहे, वेळही छान गेला अध्यात्मश्रवणामध्ये. पण कसं आहे, हे फारच अवघड आहे हो आचरणात आणण्यात. तुम्हाला नमस्कार करतो, तुमचं तुम्हालाच लखलाभ हो, हे ओझं काही आम्ही घेऊन जाऊ शकत नाही. बाहेर पडलो की प्रपंचाचं ओझं आहेच. हे जे ओझं आहे तत्त्वज्ञानाचं, हे तुमचं तुमच्याजवळच ठेवा, असं सांगतात की काय, असंच वाटतं म्हणे मला, असं धुंडा महाराज म्हणत होते. त्यामुळे असं मनात ठेवून नमस्कार करतात की काय असं वाटतं. तसंच काहीसं समर्थ म्हणतात, ग्रंथ छान होता, मन कसं अगदी भरून पावलं, मग त्यातलं तत्त्वज्ञान अगदी सोप्या शब्दात समजलं, अशी स्तुती सुमनं उधळायची काही कारण नाही. या ग्रंथाचं श्रवण मनन चिंतन करून ज्ञान प्राप्त करणं समर्थांना अपेक्षित आहे.
यत्न तो देव जाणावा म्हणणारे समर्थ आपल्याला त्या दिशेने प्रयत्न करायला सांगतायत. इति श्री आत्माराम रामदासी पूर्णकाम साधक पाहता भ्रम बाधिजेना श्रीराम. अशा रीतीने तत्त्वज्ञान विषयक असणारा हा 183 ओव्यांचा लघु शरीर ग्रंथ समर्थांनी पूर्ण केला. या ग्रंथात महत्त्वाच्या अशा तीन विषयांचा प्रामुख्याने विचार आहे. माया म्हणजे काय, त्याचा परिणाम काय. दुसरं, ब्रह्म म्हणजे आत्मतत्व, आत्मतत्व म्हणजे काय आणि त्याला कसं ओळखायचं. तिसरं, माया पार होण्यासाठी साधन कोणतं आणि कोणत्या साधनांनी आपल्याला आत्मप्राप्ती मोक्षप्राप्ती होईल. हे तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. सद्गुरूंवरची अतीव श्रद्धा, शरणागत भाव, समर्पण भाव, नाशिवंत वस्तूंचा त्याग आणि भक्तिमार्गाचं आचरण यामुळे याची देही याची डोळा मोक्षप्राप्ती होईल, जी आपल्याला जे बंधन नव्हतंच त्या बंधनातनं सोडवून प्राप्ताची प्राप्ती करून देतं. ब्रह्मवस्तूचं शब्दज्ञान करून घेताना म्हणजे माईक पदार्थांचा त्याग करणं महत्त्वाचं आहे. या समासांची नावं जर बघितली तर ती सुद्धा याच पद्धतीने आहेत. म्हणजे ब्रह्मवस्तूचं शब्दज्ञान करून घेताना माईक पदार्थाचा त्याग करून श्रीगुरूंनी दिलेल्या साधनांनी ब्रह्म अनुभव घ्यावा, ही प्रक्रिया आत्मारामामध्ये आहे. ही प्रक्रिया करण्याचं सामर्थ्य सद्गुरू तुम्हाला आणि मला देवो ही प्रार्थना करून परमेश्वर स्वरूप सर्व श्रोत्यांना वंदन करून मी इथेच थांबते. जय जय रघुवीर समर्थ.